नमस्कार, मी तन्मय बाभुलकर. मी आज आपुलकी विवाह संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्याशी विवाह विषयावरती आज चर्चा करणार आहे. सर, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की माझ्या बऱ्याच मित्रांचे लग्नासाठी आम्ही मुली शोधतोय, तर प्रत्येकजण असं सांगतात की फेसबुकवरती, सोशल मीडियावरती किंवा पेपरवरती ॲड ॲड करतात. मग तसं आपलं काय आहे का?
नाही, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नक्की? फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती कुणाची, मुलाची केली जाते का मुलीची केली जाते?
तिथं सर ॲड केली जाते, मुलीची केली जाते.
मुलीची केली जाते. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं की माझ्या संस्थेत अशा मुलीचे फोटो पेपरला येतात, फेसबुकला वगैरे तुम्ही टाकता का, इंस्टाग्रामला टाकता का, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो. हो, बरोबर.
नाही सर तन्मय, मी नक्कीच तसं करत नाही आहे. मी कुठल्याही पेपरला माझी ॲड नसते, कुठल्याही ठिकाणी माझी मुलाची किंवा मुलीची अशी खोटी माहिती दिली जात नाही. मी बऱ्याचशा पाहतो की अनाथाश्रमची मुलगी आहे, मग हिला कुठलाही मुलगा चालेल वगैरे, असं काही मी तसं करत नाही. पण मी मुलाबद्दल थोडीशी माहिती सांगतो, मी माझ्या मुलाखतीत सांगतो. मी आजही तसं सांगणार आहे की माझ्याकडे काही मुलं असतात, त्यांची थोडी थोडी मी माहिती सांगतो. कुणाला आवडलं तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, मी त्याची पूर्ण माहिती आणि डिटेल्स देऊन समोरासमोर भेटण्याचं नियोजन करू शकतो. मी मुलांबद्दल सांगतो, मुलींचं खोटे बायोडाटा दाखवत नाही मी. <clears throat> माझ्याकडे जे आहे ते क्लिअर असतं, कुठं काही नसतं. बरं तन्मय, माझ्याकडं तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एक मुलगा आहे, धाराशिवचा आहे, पुण्यात तो IT क्षेत्रात जॉबला आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. 10 लाखाचं पॅकेज आहे त्याला वर्षाचं, इयरली. 5 फूट 9 इंच उंची आहे, मराठा समाजाचा आहे, घरचं चांगलं आहे, धाराशिवला स्वतःचं घर, जमीन वगैरे सगळं आहे त्याचं. आता इथं त्यांनी अजून फ्लॅट घेतला नाही आहे, पण जर लग्नाचं ठरलं त्याचं तर फ्लॅट घेईल तो. आता एकट्यासाठी फ्लॅट घेऊन करणार काय, म्हणून त्यांनी फ्लॅट घेतला नाही आहे. तर अशी काही माझ्याकडं वेगवेगळ्या टाईपची मुलं असतात, वेगवेगळ्या शिक्षणाची मुलं असतात, काही मुलं माझ्याकडे घटस्फोटित पण असतात. माझ्याकडं लाख रुपये कमावणारे घटस्फोटित मुलं आहेत. आता योगायोगाने त्यांचा घटस्फोट झाला, बायकोचं त्यांचं पटलं नाही आहे, काही कारणास्तव घटस्फोट झाला, अशी मुले माझ्याकडे आहेत, पुण्यातच आहेत माझ्याकडं, माझ्या ऑफिसच्या जवळ पण आहेत काही मुलं. लाखभर रुपये कमवणारी मुलं आहेत, स्वतःची इंडस्ट्रीज आहेत त्यांच्या, स्वतःच्या कंपन्या आहेत, आणि हे सगळं असतानासुद्धा त्यांच्यावरती भगवंताने घाला घातला असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर असंही त्यांच्यासाठी काही मुलींची अपेक्षा असेल, म्हणजे मुलींची इच्छा असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला त्यांचे डिटेल्स देईल मुलांचे. असे वेगवेगळ्या टाईपची मुलं माझ्याकडे आहेत. तुम्हाला काही गरजेची मुलं हवी असतील तर मला संपर्क साधा, मी तुम्हाला त्याचे डिटेल्स देईल, समोर भेटून देईल आणि मुलाखत करून देईल. पुढं काय घडेल ते तुमचं आणि त्यांचं नसेल. ही माझी सिस्टीम आहे. तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच सर. मला तुमची ही सिस्टीम, काम करण्याची पद्धत फार आवडली. मी माझ्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्कीच आपल्या संस्थेत भेट द्यायला सांगेल. आपुलकी विवाह संस्था या चॅनलवर आपण पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर नक्की भेटूयात. तर या संस्थेच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.